भारतीय स्वातंत्र्य लढ्यात महात्मा गांधींचं महत्त्वपूर्ण योगदान असून अनेक आंदोलनं केली. त्यांनी दिलेली शिकवण सत्य, अहिंसा, अस्तेय, स्वावलंबन, सदाचार व विचार रोजच्या जीवनात आचरणात आणा. तर लालबहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसानचा मूलमंत्र दिला. लालबहादूर शास्त्रींवर महात्मा गांधींच्या विचारांचा मोठा पगडा होता. त्यांची मूर्ती लहान पण कीर्ती महान होती. कठोर मेहनत ही प्रार्थनेच्या समान आहे असं ते नेहमी म्हणत. असं विद्यार्थ्यांना व उपस्थितांना मार्गदर्शन करताना गोखले एज्युकेशन संस्थेचे विभागीय सचिव डॉक्टर राम कुलकर्णी यांनी केलं. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी तसंच लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमांचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात येऊन जयंती साजरी करण्यात आली. तसंच याप्रसंगी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांनी गांधीजींचं तसंच लालबहादूर शास्त्री यांचे अनमोल विचार व कार्य प्रकट केलं. तसंच एन सी सीच्या वतीनं बेस्ट फ्रॉम वेस्ट कलाकृती विद्यार्थ्यांनी या निमित्तानं सादर केली. यावेळी रोहित पाटील यांनी मार्गदर्शन केलं. या जयंतीप्रसंगी कला शाखेचे उपप्राचार्य डॉक्टर अनिल कुमार पठारे, वाणिज्य विभागाचे उपप्राचार्य डॉक्टर आकाश ठाकूर यासह प्राध्यापक Vijay Sukte, doctor K M Lokhande, doctor Krishna Shahane, doctor Shashikant Sable, doctor Sahebrao Nikam, doctor Sudesh Ghoderao, doctor Uttam Karmalkar, doctor Vidyullata Hande, प्राध्यापक लक्ष्मण शेंडगे, प्राध्यापक दीपक टोपे, प्राध्यापक आर बी बागुल, डॉक्टर शरद नागरे तसंच प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. महाविद्यालयात विद्यार्थी विकास मंडळाच्या वतीनं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.